Akole तालुक्यातील आदिवासी भागातील राजूर कौठवाडी गावात गेल्या अनेक वर्षांपासून परंपरागत भरणारी कठ्याची यात्रा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. डोक्यावर कठे घेतलेले भाविक, मडक्याला छिद्रे पाडून मटक्यात तेल टाकून नवस फेडणारे व हाय हाय बोलणारे भाविक हे दृश्य रात्रीच्या अंधारात उठून दिसत होतं. रात्रभर उत्साहात व पेटत्या कठ्यांच्या उजेडात परिसर उजळून काढणारी ही यात्रा पाहण्यासाठी तसंच देवाला नवस बोलण्यासाठी राज्यभरातून लोकांनी इथं गर्दी केली होती. कौठवाडी गावात श्री बिरोबा देवाचं मंदिर आहे. कठ्याच्या यात्रेमुळे हे गाव सर्वदूर प्रसिद्ध झालंय. नगर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, धुळे, कल्याण, विदर्भातून नागरिक या यात्रेसाठी मोठी गर्दी करतात. कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी देवाला कठा लावून नवस बोलला जातो. हा नवस पूर्ण होत असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. कठा म्हणजे मडक्याची घागर. मडक्याची वरची बाजू कापून त्यात खैर, साग, चंदन अशी विविध प्रकारची लाकडं व समिधा टाकून घागर पूर्ण भरतात. त्यात गोडे तेल टाकून चांगली भिजवतात. घागरीच्या चोहो बाजूंनी पांढरे शुभ्र कापड गुंडाळून वरच्या टोकाला मंदिरासारखा आकार करतात. हे कठे बिरोबा मंदिरात ठेवतात. साकीरवाडी येथून आठ वाजता मानाची काठी येते व बोल बोल बिरोबा महाराज की जय अशा घोषात ढोल ताशांच्या गजरात कठे पेटवले जाऊन यात्रेला सुरुवात होते. मंदिराभोवती उघड्या अंगाने डोक्यावरून संपूर्ण शरीरावर वाहत असलेलं तेल, डोक्यावरचा अग्नी अशा वातावरणात हे दृश्य पाहणाऱ्यांच्या अंगाला काटा येतो. यंदा चौऱ्याहत्तर कठे पेटवले होते. भाविकांची संख्याही वाढत असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता भोईर यांनी दिली. साकीरवाडी येथून मानाच्या काठीचं आगमन झालं. पुजाऱ्याच्या अंगात येताच कठे पेटले व मोठा अग्नीचा भडका झाला. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पेटलेले कठे आले. बिरोबा महाराज की जय म्हणत मंदिराभोवती पाच फेरे मारून भाविकांनी नवस फेडले. akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही कठा यात्रेनिमित्त बिरोबा महाराजांचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थानच्या वतीनं त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या यात्रेत आमदार लहामटे यांच्या वतीनं नवसाचा कठा भरण्यात आला होता. यावेळी अध्यक्ष दत्ता भोईर, सरपंच लता धादवड, उपसरपंच लता भोईर, राजेंद्र धादवड, शंकर साबळे, भरत धादवड, महेश भांगरे, विठ्ठल भोईर, ज्ञानदेव भांगरे यांच्यासह यात्रा कमिटी व ग्रामस्थांनी नियोजन केलं होतं. राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कावळे, शेख पोलीस नाईक अशोक गाढे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, कौठवाडी यांचा रिपोर्ट.
ही कित्येक वर्षापासून बिरोबा देवस्थानची कठ्याची यात्रा संपन्न होते. अहमदनगर जिल्ह्यातील akole तालुक्यातील कौठवाडी हे गाव आहे आणि तिथं हे बिरोबा देवस्थान आहे. दरवर्षी ही कठ्याची यात्रा पाहण्यासाठी जवळजवळ महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून, देशभरातून इथं जवळजवळ लोक येत आहेत आणि जवळजवळ लाखोच्या संख्येनं गर्दी असते.
ह्या वर्षी काय झालं की अक्षय तृतीयाच्या नंतरचा येणाऱ्या रविवारी कठ्याची यात्रा असते, पण निवडणुका लोकसभेच्या होत्या, त्यामुळं एक आठवडा उशिरा ही यात्रा राहिली. त्यामुळं गर्दी आहे, पण दरवर्षीच्या पटीत थोडीशी गर्दी कमी आहे. पण तरीसुद्धा दरवर्षी भाविक मनोभावाने येतात. इथं नवसाचे कठे असतात की माझेही आता माझा दरवर्षी दरवर्षी पाच वर्षे, सुरुवातीला पाच कठे होते, चार, तीन, दोन, आता एक, असे पाच वर्षाचे माझ्या कठ्याचे जे काही नवस होता तर तो नवस फेडण्यासाठी इथं मी दरवर्षी येत असतो. आणि त्यानिमित्ताने हे कठे घेऊन ज्यांच्या जे भक्त लोक आहेत ह्या बिरोबाचे, त्यांच्या अंगात येतं आणि ते हे कठे घेऊन पाहता त्या त्यांचा आगीशी खेळ आहे. म्हणजे डोक्यावरती मडक्यामध्ये जाळ पेटलेला आणि त्याचं सगळे ते तापलेलं तेल अंगावर येत आहे आणि अशा तप्त स्वरूपात बिरोबा की जय म्हणत म्हणत ही सगळी मंडळी या मंदिराला वेढे मारतायत, बिरोबाचं दर्शन घेताय आणि हे पाहण्यासाठी हजारो लाखो भाविक इथं उपस्थित आहे. हा अविस्मरणीय क्षण आहे. एकदा तरी या कठ्याच्या यात्रेला अवश्य लोकांनी यावं आणि भेट द्यावी, असा अविस्मरणीय क्षण आहे. आणि हा तुम्ही सगळी वार्ताहर मंडळी जगापर्यंत पोहोचवताय, तुमचं मनापासून धन्यवाद.
साहेब, अंगावर तप्त तेल गळतं, ही श्रद्धा म्हणावी की अंधश्रद्धा म्हणावी? हजारो लोक या ठिकाणी तरी सहभागी असतात हे बघण्यासाठी.
याला श्रद्धाच म्हटली पाहिजे, कारण जर अंधश्रद्धा आहे तर अंगाला पोळायला पाहिजे, जाळायला पाहिजे, पण तसं काही कधी झालेलं दिसत नाही. त्यामुळं जो काही बिरोबाचा भक्त आहे त्याच्या अंगात येतं आणि ते तप्त तेल अंगावरती तो घेतो. आज कुणाला काही दुखापत झाली, एक खोटं खोटं जर कुणाच्या अंगात आलं तर एखाद्याला जळाल्याची अशी घटना याच्या मागे झालेली आहे. परंतु ही अंधश्रद्धा आम्ही मानत नाही, ही श्रद्धा आहे.
वारे ताबडतोब गेटजवळ घेऊन जायचे. वारे बाजूला असला तर ताबडतोब वाऱ्याला गेटजवळ घेऊन जा. हे बघा, गेटजवळ वाऱ्यांना जास्त गर्दी करू नका. गेटजवळ वाऱ्यांना जास्त गर्दी करू नका. वारे ताबडतोब मोकळे. काठी थांबवायची अजून कटो.
काठीला जास्त गर्दी करू नका. काठी नाचणाऱ्यांना विनंती, जास्त गर्दी करू नका.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.